नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यात जर तुम्हाला गावरान कोंबड्यांवर येणारा प्रत्येक आजार या ठिकाणी 100% रोखायचा असेल तर पावसाळा सुरू होण्यापूर्वी आता प्रत्येक गावरान कोंबडीला द्या 100% R2B straighten इंट्रामास इंजेक्शन. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर आपल्याला पावसाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना 100% आजारापासून करायचा असेल मुक्त, तर पावसाळा सुरू होण्यापूर्वी आता प्रत्येक गावरान कोंबडीला द्या 100% या ठिकाणी R2B straighten इंट्रामास इंजेक्शन. मग R2B straighten इंट्रामास इंजेक्शनचा वापर पावसाळा सुरू होण्यापूर्वी का करावा? R2B straighten इंट्रामास इंजेक्शनचा वापर कधी करावा? R2B straighten इंट्रामास इंजेक्शनचा वापर कसा करावा आणि R2B straighten इंट्रामास इंजेक्शनचा वापर करत असताना कोणती काळजी घ्यावी की ज्यामुळे R2B चा वापर केल्यानंतर या पावसाळ्यामध्ये आपल्या कोंबड्यांवर येणाऱ्या आजाराचं प्रमाण होणार या ठिकाणी 100% कमी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला पावसाळ्यामध्ये आपल्या गावरान कोंबड्या आजारी होण्यापासून 100% रोखायचं असेल तर पावसाळा सुरू होण्यापूर्वी आपल्या सर्व गावरान कोंबड्यांना 100% द्या R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन. R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन काय आहे? R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन दिल्यानं काय होतंय? R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर का करावा? R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर कधी करावा? R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर कसा करावा? आणि खरंच R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर केला तर पावसाळ्यात कोंबड्यावरील आजार कमी होणार काय? तर या प्रश्नाची एक एक करून उत्तरं आपण घेणार आहोत. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा की मित्रांनो, कोंबड्यांवर सर्वात जास्त आजार कधी येतात? तर हे आजार येतात पावसाळ्यात. आपल्या सर्वांना माहिती आहे की पावसाळ्यामध्ये पाण्याचा संचय जास्त होतो, याच्यामध्ये व्हायरस आणि बॅक्टेरिया मोठ्या प्रमाणात वाढतात, यांचा प्रादुर्भाव कोंबड्यांवरती होतो आणि कोंबड्या त्या ठिकाणी रोगाला ग्रसित होऊन त्या ठिकाणी 100% एक्सपायर होऊ शकतात. लक्षात घ्या, जेवढे रोग पावसाळ्यात येतात एवढे रोग हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात येत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर पावसाळ्यामध्ये कोंबड्यांना आजारी पडू द्यायचं नसेल, जर आपल्याला पावसाळ्यामध्ये आपला फार्म 100% सुरक्षित करायचा असेल किंवा सुरक्षित ठेवायचा असेल तर पावसाळा सुरू होण्यापूर्वी आता आपल्या गावरान कोंबड्यांना 100% द्या R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन.
मग R2B straighten इंट्रामास इंजेक्शनचा वापर का, कधी, कसा, किती करायचा या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. या प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला देईलच मित्रांनो, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवासाठी घेऊन आलो आहे एक अद्भुत संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे Risingstar parbhani प्रस्तुत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत होणार, ज्याच्यामध्ये प्रोडक्शन टू मार्केटिंग सगळा सपोर्ट होणार, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी नवनवीन संकल्पना, ज्याच्यामध्ये कोंबडी आणि पिल्ल आजारी पडूच नाही म्हणून कोंबडी व पिल्ल यांच्यावरती कशा पद्धतीनं करायचं लसीकरण, त्याचबरोबर चुकून मुकून कोंबडी किंवा पिल्ल आजारी पडली तर यांना कशा पद्धतीनं औषधोपचार करायचा ज्यामुळं आपली कोंबडी आणि पिल्ल दगावणार नाहीत. शिवाय जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन करण्यासाठी हॅचरीचा वापर कधी आणि कसा करायचा आणि तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांचं उत्पादन जर आपल्याला विक्रीसाठी त्या ठिकाणी न्यायचं असेल तर विक्रीमध्ये सुद्धा जेवढं होईल तेवढं सहकार्य करण्याचं मित्रांनो आश्वासन, म्हणजे तुम्हाला आम्ही एकटं सोडणार नाहीत आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन करणार की ज्या माध्यमातून या मार्गदर्शनासोबत तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील होऊन कमवायचा असेल लाखोचा निव्वळ नफा तर तात्काळ संपर्क साधा मित्रांनो 8421826262 वर. इथं कॉल केल्यावर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचे. तात्काळ लखन सर तुम्हाला काय सांगतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. एवढं पाठवल्यानंतर त्या ठिकाणी लखन सर माझा फोनपे, गुगल पे नंबर व्हॉट्सअपवर तुम्हाला पाठवतील, जो असणार आहे 8265088460, 8265088460, 8265088460. मग यावर 500 रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट आला की तुमचं होईल रजिस्ट्रेशन आणि ट्रेनिंग ग्रुपमध्ये रजिस्ट्रेशन झालं की जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर या पद्धतीने मित्रांनो तुम्ही जर आमच्यासोबत एकदा जोडले गेले तर तुम्हाला अडचण येण्या अगोदर सोल्युशन मिळेल आणि त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपण वंचित राहणार नाहीत.
आता मुख्य आजचा विषय काय बघा. आता ह्या जो व्हिडिओ याची माहिती, याचं सेशन आमचं होऊन गेले ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये, पण तुमच्यासाठी मदत म्हणून एक थोडीशी इथे झलक. तर बघा मित्रांनो, पावसाळा आलं म्हटलं की आजारांचं थैमान येते, जिकडं तिकडं पाणी साचतंय, या साचलेल्या पाण्यामुळे कहर होतो आणि याच्यामध्ये विषाणूंची पैदास वाढते, याच्यामध्ये जीवाणूंची पैदास वाढते आणि कोंबडीनं खाल्लेलं फीड जर तिला पचन होत नसेल, म्हणजे डायरिया लागला असेल, तर कोंबडी तात्काळ आजारी पडून एक्सपायर होत असते. अशा वेळेस मित्रांनो, आपल्या कोंबडीला आजारापासून रोखायचं असेल तर घेऊन आलो आहे एक असं ब्रह्मास्त्र, ज्या ब्रह्मास्त्राचं नाव आहे R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन. या इंजेक्शनमध्ये असं काय की ज्याचा वापर केल्यानं कोंबडी पावसाळ्यामध्ये आजार होण्यापासून मुक्त होणार. तर बघा मित्रांनो, R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन म्हणजे एक सुरक्षा कवच. R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन दिल्यानंतर 48 तासामध्ये हे कार्यक्षम होते आणि तिथून 3 ते 4 महिन्यापर्यंत असं सुरक्षा कवच कोंबडीच्या शरीराच्या आतमध्ये तयार करते की ज्याच्यामुळे कोणताही व्हायरस, कोणत्याही प्रकारचा बॅक्टेरिया शरीराच्या आत प्रवेश करू शकत नाही. आणि जर त्यानं प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर सुरक्षा कवचाला भेदत असताना त्याची शक्ती एवढी क्षीण होती, कमी होती की आतमध्ये आल्यानंतर तो त्याला साध्या सुध्या लेक्झिन पावडरनं सुद्धा आपण दूर करू शकतो. याचा अर्थ मित्रांनो हे सुरक्षा कवच आहे, याचा अर्थ मित्रांनो हे ब्रह्मास्त्र आहे, याचा अर्थ हे असं अस्त्र आहे की हे असं शस्त्र आहे मित्रांनो की याच्यामुळं कोंबडीवरचे 60 ते 80% आजार आपण 100% रोखू शकतो. आता हे आजार रोखायचे असतील तर R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन काय करते समजलं. आता R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर कधी कसा करायचा, कधी करायचा सांगतो मित्रांनो. जेव्हा जेव्हा ऋतू बदलतो तेव्हा मला न सांगता R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर करायचा. जेव्हा जेव्हा आपण पावसाळ्यामधून हिवाळ्यात, हिवाळ्यामधून उन्हाळ्यात आणि उन्हाळ्यातून पुन्हा पावसाळ्यात जातो, त्या 3 वेळेस आपल्याला बदलत्या वातावरणासोबत कोंबडीला अडचणींचा सामना करावा लागेल. यापूर्वीच आपल्याला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन द्यायचं आहे. सध्याच्या कंडिशनला आता आपण उन्हाळ्यातून पावसाळ्यात जाणार, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला माहीत आहे कोंबडी शीत रक्तपेशी असणारा पक्षी आहे. बदलत्या वातावरणामध्ये कोंबडीला या वातावरणाशी जुळवून घेताना अडचणी निर्माण होतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर केला तर या अडचणींना त्या ठिकाणी दूर सारू शकतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, पाऊस सुरू होण्यापूर्वी 1 ते 15 जूनच्या दरम्यान कधीही आपण R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर करू शकतो. पण माझं म्हणणं आहे महाराष्ट्राच्या मायभूमीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला की तळ कोकणामध्ये 7 जूनला पाऊस सुरू होतो, तत्पूर्वी 8 दिवसांपासून मान्सून पूर्व सरी बरसतात. याचा अर्थ 1 जून पासून वातावरणात बदल होतो, म्हणून 15 जूनला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन देऊन उपयोग होणार नाही. 1 जूनला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन द्यायचं आहे. द्यायचं कसं हे समजावून सांगतो, पण तारीख लक्षात ठेवा. उन्हाळ्यातून पावसाळ्यात जात असताना आपल्याला 1 जूनला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन द्यायचं आहे.
आता याचा वापर कशा पद्धतीनं करायचा लक्षात घ्या. 1 महिन्याच्या खालच्या पिल्लांना R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन दिलं जात नाही. एका महिन्याच्या खालच्या पिल्लांना द्यायचं नाही. त्यानंतर 1 ते 4 महिन्याची पिल्लं म्हणजे 30 ते 120 दिवसांची पिल्लं यांना R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन देत असताना R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शनचं लिक्विड घ्यायचं, सिरिंज घ्यायची, त्याच्यामध्ये 0.2 ml पर्यंत त्याला भरायचं आणि आपला जो त्या ठिकाणी पक्षी आहे त्याला पकडायचं, त्याच्या पंखामध्ये 2 रक्तवाहिन्याच्या मध्ये जी चरबीची जागा असते तिथं इंजेक्शन द्यायचं. इथं शक्य नसेल, इथं भीती वाटत असेल तर पकडा त्याचा पाय आणि मांडीमध्ये चरबीमध्ये R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन द्या. हे इंजेक्शन चरबीमध्ये द्यायचं एवढं मात्र लक्षात ठेवा. या पद्धतीनं R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन जर दिलं तर असं सुरक्षा कवच माझ्या 1 ते 4 महिन्याच्या पिल्लाभोवती तयार होईल शरीराच्या आतमध्ये, की ज्यामुळे त्या पिल्लावरती आजार येणार नाही किंवा आला तर त्याची तीव्रता तेवढी असणार नाही. लक्षात घ्या, 1 ते 4 महिन्याचं पिल्लू, 30 ते 120 दिवसाचं पिल्लू 0.2 ml त्याच्या मांडीमध्ये किंवा त्याच्या पंखामध्ये चरबीत द्यायचं आहे. आता त्यानंतर 4 महिन्याच्या वरची असणारी कोणतीही कोंबडी किंवा कोंबडा अंड्यावरची असो अथवा नसो, तिला पकडायचंय आणि त्यानंतर लिक्विड घ्यायचंय आणि इंजेक्शनमध्ये 0.5 ml भरायचंय आणि आता मी सांगितलं त्या पद्धतीनं पंखातील 2 रक्तवाहिन्याच्या मध्ये जिथं चरबी आहे तिथं द्या, नाहीतर त्या कोंबडीच्या मांडीमध्ये द्या मित्रांनो. आणि हे दिल्यानंतर लक्षात घ्या, 48 तासापर्यंत कोंबडीच्या शरीरामध्ये जोपर्यंत भिनत नाही तोपर्यंत कोंबडीची काळजी घ्या आणि कोंबडीवर लक्ष केंद्रित करा. जर कोंबडीला असहज महसूस होत असेल म्हणजे अस्वस्थ वाटत असेल तेव्हा कोंबडीला थोडंसं लेक्झिन पावडर पाजा, कारण डोस हेवी झाला तर अडचण व्हायला नको. पण एक गोष्ट सांगतो मित्रांनो, याला गरीबाचं ब्रह्मास्त्र म्हणतात. यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे एकदा 1 जूनला तुम्ही लहान पिल्लांना त्या ठिकाणी व मोठ्या कोंबड्याला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन दिलं तर असं सुरक्षा कवच होते, ज्या सुरक्षा कवचाला भेदण्यासाठी त्या व्हायरसला आणि त्या बॅक्टेरियाला खूप अडचणींचा सामना करावा लागतो. यामुळे मी म्हणत नाही 100% आजार पराभूत होतील, पण एवढं मात्र सांगतो की 60 ते 80% आजार या ठिकाणी 100% दूर होतील. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, कळकळीची आपणास विनंती करतो की आपल्याला आपला फार्म अडचणीत आणायचा नसेल, पावसाळ्यामध्ये आपली कोंबडी आजारी पडू द्यायची नसेल, आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, हात जोडून कळकळीची विनंती करतो की 1 ते 4 महिन्याच्या पिल्लांना, 30 ते 120 दिवसाच्या पिल्लांना 0.2 ml पर्यंत 1 जूनला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन त्याच्या पंखामधील 2 रक्तवाहिन्याच्या मध्ये जिथं मांस आहे तिथं द्या, जिथं चरबी आहे तिथं द्या, शक्य नसेल तर मांडीमध्ये देऊन टाका, चरबी जिथे तिथं द्या. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, 1 जूनच्या दिवशी 4 महिन्याच्या वरची कोंबडी, 4 महिन्याच्या वरचा कोंबडा असेल तर 0.5 ml औषध घ्या मित्रांनो, त्याला मांडीमध्ये नाही तर 2 रक्तवाहिन्याच्या मध्ये मित्रांनो पंखामध्ये चरबीमध्ये देऊन टाका. बस एवढं जर 1 जूनच्या दिवशी केलं तर मित्रांनो सगळं पाप गंगत गेलं असं म्हणू शकतो.
आणि आपली कोंबडी 100% या पावसाळ्यामध्ये आजारापासून मुक्त होणार याबद्दल दुमत नाही. मग काय कमवायचंय कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा? काय तुम्हाला या व्यवसायामध्ये कमवायचा आहे त्या ठिकाणी लाखोचा निव्वळ नफा आणि बनवायची आहे एक सक्सेस स्टोरी? तर मित्रांनो 1 जूनला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन द्या, कारण सर सलामत तो पगडी 50 आणि मुर्गी सलामत तो फार्म 50. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ज्या कुक्कुटपालक बांधवाला या व्यवसायामधून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांना या ठिकाणी आपल्या गावरान कोंबडीला, गावरान कोंबड्याला, गावरान पिल्लांना सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी 1 जूनला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन जरूर द्या. मित्रांनो, गोष्टी या छोट्या छोट्या असतात, या छोट्या छोट्या गोष्टीचा अवलंब जर योग्य पद्धतीने केला तर अडचणी येण्या अगोदर सोल्युशन मिळते. आणि याच तर माहितीचा आधार घेऊन माझ्यासोबत जॉईन झालेले कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. तिथं लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. त्यानंतर लखन सर व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्हाला तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460, 8265088460, 8265088460 पाठवतील. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एकदा आपण 500 रुपये पाठवले, स्क्रीनशॉट पाठवला तर जगातील कोणती शक्ती तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही, कारण या उदय लाड सरांची साथ तुमच्या सोबत असणार आहे. काय आजवर तुम्ही ट्रेनिंगमध्ये जॉईन झाला नाही तर मित्रांनो त्वरा करा, तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर, कारण अवघ्या 500 रुपयात बदलणार आहे आपलं यावर्षी नशीब. त्यासोबत मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. कोणती गोष्ट? तर आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल आपल्याला तर मोफत होऊ शकतात. यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये लखन सर तात्काळ सामील करून घेतील. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ की R2B स्ट्रेटन मास इंजेक्शनचा वापर पावसाळा सुरू होण्यापूर्वी जर आपण केला तर 100% आपल्या कोंबड्या पावसाळ्यात आजारी पडणार नाहीत. या व्हिडिओबद्दल काय आहे आपलं मत, काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.